भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी सर्व बांधवांना, देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण भारतभरच नव्हे तर जगभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केल्या जात आहे. हा खऱ्या अर्थाने महामानवाचा गौरव आपण उत्सवाच्या निमित्ताने साजरा करत आहोत. चांगली गोष्ट आहे, केलाही पाहिजे, कारण समाज हा नेहमी उत्साहप्रिय असतो. उत्साह साजरा करत असताना थोडं भानसुद्धा आपण ठेवलं पाहिजे की ज्या महापुरुषाची आपण जयंती करत आहोत त्याच्या विचारधारेला बाधा येणार नाही याची खबरदारी घेणे आवश्यक आहे. आपण साजरी करत आहोत जयंती, या निमित्ताने ओंगाळ किंवा किळसवाणी असा कुठलाही प्रकार जयंतीमध्ये होऊ नये. याशिवाय मिरवणुकीमध्ये काया वाचा मनाने आपली कृती ही महापुरुषाच्या विचारधारेच्या विसंगत नसावी, पूरक असावी, मारक नसावी. कारण शेवटी महापुरुषाचा अपमान करायचा की सन्मान करायचा हे अनुयायाच्या हाती असतं. अनुयायांनी महापुरुषाचा गौरव आणि सन्मान होईल अशीच कृती आपल्याकडून झाली पाहिजे याची खबरदारी घेतली पाहिजे. जयंतीच्या निमित्ताने गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकांचं, कपड्यांचं वाटप करणं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या हलाखीच्या कष्टाच्या अवस्थेतून जीवन व्यतीत केलेलं आहे. शिक्षण कशा पद्धतीने घेतलं आहे वाचकांना आणि सुज्ञ माणसांना माहिती आहे. म्हणून आजही मोठ्या प्रमाणावर गरीब समाज आहे, त्याला या निमित्तानं आपण या गोष्टी देऊ शकतो. मिरवणुकीमध्ये आज जे फॅड झालेलं आहे डीजेचं, ते फॅड मोठं अवघड आहे. ते शारीरिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्यासुद्धा गैर आहे, कायदेशीरदृष्ट्यासुद्धा गैर आहे. म्हणून त्यावर प्रतिबंध असला पाहिजे. ते समाजामध्ये नसावं. दारू पिऊन, नीळ उधळून उत्सव साजरा केल्याने समाज सुधारणा होणार नाही.
गैरमार्गाने बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहतो, धाक दडपशाही करून गैरमार्गाने वर्गण्या गोळा केल्या जातात, पैसा गोळा केला जातो आणि तो पैसा समाजाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सत्कार्यासाठी तो बऱ्याच ठिकाणी लागल्या जात नाही. याही बाबतीमध्ये शहाण्या आणि सुज्ञ माणसाने खबरदारी घेऊन त्याचंही नियोजन चांगल्या पद्धतीनं करणं आवश्यक आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही बॅनर पाहतो, स्वतःचेच फोटो त्याच्यावर टाकल्या जातात. खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो टाकून खाली मंडळ किंवा व्यक्तीने नाव लिहून शुभेच्छा दिल्या तरी पुरेशा होतात. पण बऱ्याच ठिकाणी आपले स्वतःच्याच फोटोची गर्दी बॅनरवर होते आणि बॅनरसुद्धा गैरजागी लावल्या जातात. बऱ्याच वेळा त्याच्यावरून भांडण आणि वादविवाद उभे राहतात. तेव्हा याही बाबतीमध्ये आपण काळजी घेतली पाहिजे. काही ठिकाणी निळा झेंडा आहे, पंचरंगी ध्वज आहे, त्याला सन्मानपूर्वकच लावल्या गेलं पाहिजे. मी काही ठिकाणी पाहिलं की निळ्या झेंड्याला अर्धवट कापल्या जाते, लंगोटीसारखं लावून लटकवल्या जातं. ते झेंड्याचा अपमान आहे. आपली ती संस्कृती नाही, ज्याची आहे त्याची विकृती आहे, ते लोक करतात. पण लोक काहीतरी करतात, त्यांनी असं करतात म्हणून आम्ही असं करतो, हे गैर आहे. आपली एक विशिष्ट वेगळी संस्कृती आहे, ध्वजाची संस्कृती, झेंड्याची संस्कृती आहे, ती या निमित्ताने आपण पाळली पाहिजे. काही लोक जयंती साजरी करत असताना बऱ्याच ठिकाणी गट तट, वादिवाद, आपसामध्ये मतभेद. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये गट तट, वादिवाद, इगो, मीपणा, माझं, ते काही ठिकाणी तर आम्ही असं पाहिलं की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच म्हणायला तयार आहे, ते म्हणजे माझी जयंती आहे. म्हणजे ते विसरूनच गेला की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. ते म्हणते माझी जयंती आहे, माझ्या वार्डाची जयंती आहे, माझ्या गल्लीची जयंती आहे. हे जे अतिशय म्हणजे गैर समाजामध्ये संकुचित आणि बाबासाहेबाला लहान करण्याचं जे काम चाललेलं आहे, त्याही बाबतीमध्ये शहाण्या माणसांनी थोडं सावध राहिलं पाहिजे, दक्ष राहिलं पाहिजे. सण आहे, उत्सव आहे, जरूर आहे, आपण तो केलाही पाहिजे, त्याबद्दल वाद नाही. परंतु सुंदर प्रबोधनात्मक देखावे करावेत, सजावटी कराव्यात. लेझिम आहे, बँड पथक आहे, ढोल ताशा आहे, अशा पद्धतीनं सुद्धा तुम्हाला साजरा केला जाऊ शकतो मिरवणुकीमध्ये प्रदर्शन.
स्पर्धा आहेत, वादविवाद स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे, वेगवेगळ्या स्पर्धा आहेत. त्या स्पर्धासुद्धा या निमित्ताने ठेवल्या जाऊ शकतात, विद्यार्थ्याला प्रोत्साहन मिळू शकतं आणि हेही काम या जयंतीच्या निमित्तानं करणं जे आवश्यक आहे बाबासाहेबांच्या विचारधारेला, ते आपण करावं. बाबासाहेबांनी समाजासाठी आणि या देशासाठी जे काही कष्ट सहन केलेले आहेत त्याचं स्वरूप या देशाच्या आणि समाजाच्या लोकांच्या लक्षात आलं पाहिजे की बाबासाहेबांनी कुठल्या कष्टामधून हा या समाजाला उभं केलेलं आहे, देशाला घडवलेलं आहे. याचं प्रदर्शन, याबद्दलचं प्रबोधन इतरही समाजामध्ये करण्यात यावं आणि इतर समाजाचा आपल्याबद्दल किंवा बाबासाहेबांच्या विचारधारेबद्दल जो गैरसमज आहे तो गैरसमज दूर करून बाबासाहेब केवळ दलिताचे, अस्पृश्यांचे, बौद्धांचे नेते नाहीत, या देशाचे नेते आहेत हे आपण कृतीमधून लोकांनी दाखवून दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आज जगातल्या अनेक देशामध्ये, अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, श्रीलंकेमध्ये, कोरियामध्ये, जपानमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते. मला वाटतं हे फार कमी लोकांच्या वाट्याला आलेलं आहे. काही लोक महाराष्ट्रापुरते आहेत, काही लोक भारतापुरते आहेत, लिमिटेड आहेत, पण बाबासाहेब आंबेडकर हे जगामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी केली जात माझ्या माहितीप्रमाणे एकमेव नेतृत्व आहे, एकमेव नेता आहे की जो जगात मान्य आहे. म्हणून आपण त्याची गरिमा, बाबासाहेबांची प्रतिष्ठा टिकून ठेवण्यासाठी त्याला जपलं पाहिजे. हे आपल्या हातात आहे की बाबासाहेबाला आपण कशा पद्धतीनं समाजासमोर प्रदर्शित केलं पाहिजे, जगासमोर प्रदर्शित केलं पाहिजे. यासाठी प्रामाणिक प्रयत्न होणं, वाचन होणं, अभ्यास करणं आणि वेगवेगळ्या स्वरूपामध्ये व्याख्यानाच्या रूपाने, डिबेटच्या रूपाने समाजात 15 तारखेपासून, 14 तारखेपासून ते 16:30 पर्यंत अशा प्रकारे प्रबोधनात्मक कार्यक्रम आपण राबवू शकतो. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आदर्श जयंती कशा पद्धतीने होईल हे समाजाने याची दक्षता घ्यावी. परत एकदा बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 एप्रिलला होणाऱ्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांसाठी हार्दिक हार्दिक मंगलकामना. धन्यवाद.